जिला नागपुर, तालुका पारशिवनी के दुर्गराज के वनराई में बसा हुआ गांव कुसुमधरा। इस गांव में 90% अनुसूचित जाति जमाती के लोग वास करते हैं। यह गांव जिला नागपुर से 47 किलोमीटर की दूरी पर बसा है। इस गांव के आसपास कहीं भी नदी या नाला न होने के कारण यह गांव पानी की किल्लत से जूझ रहा था।
मौजा कुसुमधरा येथे बऱ्याचशा वर्षापासून पाण्याचा स्रोत नसून पाण्यासाठी आजूबाजूच्या विहिरीहून पाणी आणावं लागत होतं आणि बरंच मध्यंतर काळामध्ये आमच्या ह्या गावामध्ये दोन हँडपंप झाले आणि त्या हँडपंपच्या भरोशावर आमचं हे 40-45 घरांची वस्ती त्यावर अवलंबून असायची.
माझ्या लग्नाला 13-14 वर्ष झालेली आहे. आम्हाला पाण्याचा खूप त्रास होत होता. आम्हाला वेळ मिळत नव्हता. पाणी घरी पण राहत नव्हता. पाण्यामुळे घरामध्ये म्हणजे खूप म्हणजे लेकराबाळांना पाठवा लागत होते पाण्याला विहिरीवर, बोरिंगवर, हँडपंपवर आणि मग शाळेला पण त्याला वेळ मिळत नव्हता.
माझे नाव रुपाली पुरुषोत्तम मेश्राम. मी जेव्हा इथे आली होती तेव्हा विहिरीचं किंवा बोरिंगचं पाणी आणावं लागत होतं. बहुत त्रास होता सकाळ संध्याकाळी.
यह योजना सौर ऊर्जा पर आधारित है। सौर ऊर्जा पर चलने वाले पंप के द्वारा पाइपलाइन के माध्यम से हर घर नल द्वारा पानी पहुंचाया गया है।
आता कसं म्हणजे आता हे नळ आले तेव्हापासून जे आमचा त्रास कमी झाला ना, आनंद पण झाला आम्हाला.
जल जीवन मिशन अंतर्गत या गावामध्ये सोलर योजना या ठिकाणी उपलब्ध करून त्यांनी ह्या गावाच्या सर्व नागरिकांना, खूप कष्ट होत होते महिलांना, त्यांचा आज घरोघरी या सोलरच्या माध्यमातून त्यांच्या घरी पाणी पोहोचवण्याचं काम या जल जीवन मिशनच्या अंतर्गत करण्यात आले.
शासनाकडून जल मिशन अंतर्गत योजनेला आलेली आहे आणि आम्हाला भरपूर ह्या नळातून पाणी मिळते. आमच्या वेळसुद्धा वाचते आणि आमच्या मुलीला पण अभ्यास करायला भेटते ह्या पाण्यामुळे आणि रोज सकाळी भरपूर पाणी मिळते आणि रोज नळ येते.
हर घर नल द्वारा जल पहुंचने से यहाँ की औरतें और बच्चियां अब बड़ी संतुष्टि का एहसास कर रही हैं।